नमस्कार, मी manohar bhole. नवीन टॉपिक, अभ्यासाचा prime time, M P S C अभ्यासाचा prime time. तुमचं सर्वांचं स्वागत rajmudra academyच्या आपल्या ट्रस्टेड ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. एक सूत्र मी बऱ्याचदा सांगत आलो तुम्हा लोकांना, कोणतं? तीन तीसचं मी कायम सांगत असतो. हे माझं नाही, एका I P S अधिकारी साहेबांनी सांगितलेलं सूत्र आहे. तीन वर्ष स्पर्धा परीक्षांचा सिरियसली अभ्यास करायचा, तीस वर्ष नंतर निवांत राहता येते. तीन वर्ष जर टाइमपास केला तर मात्र तीस वर्ष परत कष्ट करावे लागतात, असं त्यांनी बोलले, बरोबर? तर हे तीन वर्षामध्ये आपण जेव्हा अभ्यासाची सुरुवात करतो तेव्हा प्राईम टाईम म्हणजे काय? आपण सांगतो ना ते टी व्हीमध्ये वगैरे सिरियल्सचा प्राईम टाईमच्या सिरियल आहेत या, ते जाऊ देत सगळं. आपल्या दृष्टीनं अभ्यासाचा प्राईम टाईम काय? तसं तर मी तुम्हाला खरं सांगू, स्पर्धा परीक्षांचा आपण अभ्यास सुरू केल्यानंतर मला बरेच पोरं विचारतात, सर अभ्यास किती वेळ करायला पाहिजे? सोपं सांगू तुम्हाला, मी एका ओळीत सांगत असतो, पोरांनो मिनिट ना मिनिट अभ्यासासाठी वापरायला पाहिजे, जेवढा तुम्हाला भेटेल तेवढा, बट टेन्शनमध्ये नाही, सहज मिनिट ना मिनिट वापरायला पाहिजे. पण तरी आपण आता हा विषय हातात घेतलाय अभ्यासाचा प्राईम टाईम, मला अत्यंत गांभीर्यानं तुम्हाला तुमच्या काही चुका याच्यामध्ये दाखवून द्यायच्या. बघा, जनरली अभ्यासाच्या एका शेड्यूलची आपण चर्चा करू. साधारणतः आपण झोपण्यापासून पहिले घेऊ, स्लीप is must. संध्याकाळी आपण असं समजूया की अकरा वाजता झोपले, सकाळी सहाला उठले, सात तासाची छान झोप झाली आणि आपण आठला लायब्ररीत गेलो. सहा ते आठ मग तुमचा चहा नाश्ता वगैरे सर्व. आठ वाजता तुमचा प्राईम टाईम सुरू झाला, जे पूर्ण वेळ स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात त्यांच्यासाठी. आठ वाजता तुमचा प्राईम टाईम सुरू झाला. Once you decide then stick to your decision. बऱ्याच मुला मुलींचं काय होते, आठ वाजता लायब्ररीत गेल्यानंतर, आता तुम्हाला चुका सांगतो, एखादा मित्रमैत्रीण येते, खांद्यावर हात टाकते, चल चहाला. बसून पाच मिनटं झाले नाही, आपला चहा नाश्ता सगळा झालेला असतो, फक्त त्या मित्रमैत्रिणीच्या मर्जी खातर आपण जातो चहा. चहाला गेलं की साधारणतः वीस पंचवीस मिनटं अर्धा तास जातात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभ्यासाचं माइंडसेट डिस्टर्ब होतं. प्राईम टाईममध्ये विद्यार्थी मित्रांनी केलेली ही सर्वात पहिली चूक, अभ्यासाला बसल्या बसल्या जाग्यावरून उठणे. अभ्यासाला बसल्या बसल्या जाग्यावरून उठणे ही सर्वात मोठी चूक. रात्रभर आराम झालेला असतो, फ्रेश असतं माणूस एकदम आपलं, त्याच्यात नेमकंच अभ्यासाला बसलेला असतो. अभ्यासाला बसून बऱ्याच विद्यार्थी मित्र आठ वाजता अभ्यासाला बसतात आणि लायब्ररीमध्ये पुस्तकं ठेवतात आणि डायरेक्ट सव्वा नऊच्या आसपास परत जाऊन येतात मित्रासोबत चहा वगैरे घेऊन.
अगोदरच का नको करून यायला सगळं? सहा ते आठ तुमचा मोकळा वेळ आहे ना. तुमच्या शरीराची गरज असेल ना तर चहाला वगैरे नक्कीच, आपण दुसऱ्याच्या मर्जीसाठी नका जाऊ. आपलं आयुष्य हे दुसऱ्याची मर्जी राखण्यासाठी नाही निर्माण झालेलं. या प्राईम टाईममध्ये विद्यार्थी मित्रांनी केलेली दुसरी चूक, पहिली कोणती होती? अभ्यासाला बसले की लगेच चहासाठी उठून जाणं. दुसरी चूक कोणती? पुस्तकं ठेवले लायब्ररीमध्ये की डायरेक्ट घोळक्यानं बाहेर मित्रांसोबत गप्पा मारत बस. मग त्याच्यामध्ये क्रिकेटपासून राजकारणापासून ते सगळ्या परीक्षेच्या तारखापर्यंतचे सगळे विषय आले. एक वाक्य आहे मराठो, थेट नाकापुढे बघून, तसं मी तुम्हाला एकदम व्यवस्थित सांगतो, थेट नाकापुढे बघून अभ्यास करायचा. म्हणजे नाकापुढे बघून हा शब्दप्रयोग कशासाठी? तुमचा फोकस अभ्यासावरचा हलला नाही पाहिजे, ते बाकीचं सगळं बाजूला गेलं. एका मध्ये एका I A S officer साहेबांशी संवाद झाला, त्यांचं खूप एक वाक्य मला आवडलं. ते बोलले, दोन तीनच का होईना चांगले मित्र पाहिजे ज्यांचा प्रायर ज्यांची प्रायोरिटी हे अभ्यास असला पाहिजे. त्याच्यामुळे हे सिलेक्शन करताना आहे ना तुम्ही मित्रांचं, त्यांची प्रायोरिटी पहिले लक्षात घ्या. नाही तर बऱ्याच जणांचं असं असतं, आपणही अभ्यास करायचा नाही, दुसऱ्यांनाही करू द्यायचं नाही, गेले लायब्ररीत बसले, पुस्तक लगेच मित्राला घेऊन बाहेर, चल बाहेर, काय करायचं बाहेर तिकडं, दोघांनाही माहीत नाही कशासाठी बाहेर गेले तर काय गप्पा चालल्यात आणि काही नाही. एक छान वाक्य आहे पोरो, always keep in mind those things and situation which are not in our hand need not to think or discuss. ज्या गोष्टी किंवा परिस्थिती आपल्या हातात नाही त्याच्यावर विचार करून किंवा त्याच्यावर चर्चा करून काहीच फायदा नाही. त्यामुळे ही ही जी चूक तुम्ही करताय ना, पुस्तकं ठेवल्या ठेवल्या लगेच बाहेर, ती प्राईम टाईममध्ये केलेली दुसरी महत्त्वाची चूक आहे मित्रासोबत केली. अभ्यासाच्या प्राईम टाईममध्ये केलेली तिसरी चूक, मी तुम्हाला एक घटना सांगतो. जेव्हा आमचे शिक्षक लहानपणी दिसायचे, डिसिप्लिन खूप असायची. एकतर शिक्षक तिकडून यायला दिसले तर आम्ही दिसेल त्या रस्त्यानं बाजूला कल्टी मारायची, किंवा समोरासमोर झाली तरच असं एकदम त्यांच्याविषयीचा एक रिस्पेक्ट असायचा. मी तुम्हाला का सांगतो तुमच्या लक्षात, आजकाल विद्यार्थी मित्र भेटले ना किंवा आम्ही असं असं करायचे, असं एक रिस्पेक्ट त्यांच्या. आजकाल विद्यार्थी असं नाही की रिस्पेक्ट देत नाही, देतात, पण तो रिस्पेक्ट कसा असतो बघा तुम्ही. शिक्षक किंवा कोणी वरिष्ठ किंवा काही दिसले तर ते काय करतात, कानातले हेडफोन काढून खाली घेतात. आपण समजायचं हेच त्यांचा नमस्कार आणि हाच त्यांचा रिस्पेक्ट. विचार करा पोरांनो, जेव्हा तुम्ही सकाळी आठ वाजता लायब्ररीत जाता, हे सगळं तुमचं ते हेडफोन तुमच्या कानात, मोबाईल स्क्रीन चालू, वेळ नेमकं कशाला देताय तुम्ही? आजकाल एखाद्या लायब्ररीमध्ये गेलं तर आठ सव्वा आठला सुद्धा बरेच पोरं मोबाईलवरच दिसतात. नव्वद पंच्याण्णव टक्के म्हणा, मी सांगतो तुम्हाला. खरंच या वेळेमध्ये मोबाईल हाताळणं ही गरज आहे का? नाही. बऱ्याचदा मी लायब्ररीतून बाहेर आलेल्या एखाद्या विद्यार्थ्याला विचारतो, आत्ताच तर आतमध्ये गेला मग का बाहेर आला?
काहीतरी सांगतो, कोणी मित्राचा फोन होता, घरून फोन होता, सांगा ना घरच्यांना, खूप काही अर्जंट नाही, जेवणाच्या वेळेस फोन करा. सांगा ना मित्रांना की कामात आहे, अभ्यास करतोय, परत फोन करायचा नाही. तुम्हीच जर सगळं सदाड उघडं ठेवलं तर हे होणारच ना. तुम्हाला ही ॲक्शन घ्यायला पाहिजे. प्राईम टाईममध्ये विद्यार्थ्यांनी केलेली एक खूपच महत्त्वाची चूक म्हणजे मोबाईलचा लायब्ररीत गेल्या गेल्या वापर सुरू, तसं त्याच्या अगोदरपासून होत असतो. शांत राहा पोरो, काही नाही पडलं त्या मोबाईलमध्ये. If possible करून बघा, if possible लायब्ररीच्या पायऱ्या चढताना ते आनंद यंत्र बंद करून टाका डायरेक्ट दुपारीच. तुम्ही म्हणाल घरच्यांचा काही मॅसेज फोन आला तर, मागच्या आठ दिवसामध्ये असं काही महत्त्वाचं झालं का की तुमचा संपर्क नाही झाला असता तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता? असं काही नाही, खूप काही अर्जंट असं काहीच नसते अर्जंट वगैरे असं, उलट तुमचा वेळ जात असतो. मोबाईलला चार तासाची विश्रांती देऊन बघा, सकाळी आठ ते बाराच्या या प्राईम टाईममध्ये तुम्ही बघा वाचलेलं लक्षात राहील, चित्त स्थिर राहील, चित्त स्थिर राहील. मी तुम्हाला एक उदाहरण देतो आपल्या माननीय पंतप्रधानांचं. त्यांनी कोणत्या तरी एका भाषणात दिलं होतं की सम हां परीक्षेवर ते बोलायचे तेव्हा दिलं होतं की असं संत स्थिर पाणी आहे, स्थिर, त्याच्यावर जर काठी मारली किंवा काही दगड टाकला तर ते हलेल ना. जेव्हा स्थिर पाणी असते तेव्हा आपल्याला तळ दिसतो, पण जर काठी मारली किंवा दगड टाकला तर तळ नाही दिसत. सेम आपल्या विचारांचा आहे. विचार स्थिर असेल ना, सगळे एकदम क्लॅरिटी ऑफ थॉट राहील, स्पष्ट राहील, सगळ्या गोष्टी वाचलेलं लक्षात राहील, अभ्यास जास्त होईल. पण हे जे पाण्यावर जसं दगड किंवा काठी मारण्याचा विचार आहे ना, विषय आहे ना, तसं आपण हे सतत सतत या प्राईम टाईममध्ये मोबाईलला महत्त्व देऊन हे करतो. पाण्यावर काठी मारायचीच नाही, पाण्यावर दगड मारायचीच नाही, लायब्ररीच्या पायऱ्या चढताना मोबाईल ऑन ठेवायचाच नाही. प्राईम टाईममध्ये तुमचा स्टेट ऑफ माइंड एकदम स्टेबल पाहिजे, राईट? पहिली चूक होती चहा नाश्त्याला बाहेर जाण्याची, दुसरी चूक मित्रांसोबत त्यांच्या मर्जी राखण्यासाठीची, तिसरी चूक कानात हेडफोन आणि मोबाईलची. आणखीन एक महत्त्वाची चूक आहे, तिसऱ्या चुकीमध्ये सोशल मीडियासुद्धा आला बरं का. मी असं म्हणत नाही की तुम्ही हे करू नका, पण त्याला मर्यादेत ठेवा. ह्या पोरांनो, आपलं राजमुद्रा अकॅडमीचं इन्स्टा पेज आहे, फेसबुक पेज आहे, यूट्यूब चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल आहे manohar bhole ऑफिशियल. तुम्ही जर सबस्क्राईब करा आणि हे गोष्ट लक्षात घ्या, आपण फक्त कामाचं तेवढंच टाकत असतो. ते म्हणतात ना, हे सोशल मीडियासुद्धा दुधारी क्षेत्र आहे. म्हणजे यू पी एस सीला बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न विचारला की तुम्ही सोशल मीडिया वापरता का? एम पी एस सीला विचारलं, होय वापरतो. कोणतं वापरतात ते खूप महत्त्वाचं आहे.
टेलिग्राम आहे फाईल एक्सचेंज करण्यासाठी, नोट्सेससाठी, व्हॉट्सअपचाही वापर केला तर पी डी एफ करून शेअर करण्यासाठी, यूट्यूब आहे काही चांगल्या गोष्टी घेण्यासाठी. आपण हंस असलं पाहिजे, हंस मोती वेचता आले पाहिजे सोशल मीडियातून. सगळंच नाही, तुम्ही नक्की करा पण मर्यादेत. आणखीन एक प्राईम टाईममध्ये केलेली चूक, मित्रमैत्रिणींसोबतचे सेलिब्रेशन्स. ठेवलं पुस्तके, निघाले फिरायला बाहेर. काय त्याचा वाढदिवस आहे, त्याच्या घरचं लग्न आहे, त्याचं कोणीतरी मित्राच्या मित्राचा मित्र कोणीतरी आजारी आहे, बाहेर जाणार. मग ते कारणं काही असोत, सेलिब्रेशनचे असोत का काही सिरियस असोत, जेव्हा डिमांड आहे, गरज आहे तेव्हा जायलाच पाहिजे, पण ते दररोज नसायला पाहिजे. ही गोष्ट लक्षात घ्या बरोबर. अभ्यासाच्या प्रक्रियेत आपला प्राईम टाईम दिवसात दोन वेळेस येत असतो. एक सकाळी आठ ते बारा हा प्राईम टाईम असतो. आठ वाजता लायब्ररीत गेलं ना, जास्ती तिथून हलायचंच नाही. दहाची चहाची वेळ असली तर पोरं नऊ पासून बघतात, दहा कधी वाजतात, दहा कधी वाजतात. तसं नाही झालं पाहिजे, हलायचंच नाही. मग याच्यामध्ये काय होईल, तुम्हाला झोप येईल, येऊ देत ना. झोप आली तर लगेच असं टेबलवर डोकं ठेवून झोपा, पाच मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं. उठल्यानंतर अजिबात बाहेर फिरायचं नाही. उलट छोटीशी झोप घेतली ना तुम्ही टेबलवर डोकं ठेवून, आणखीन आपलं मन प्रफुल्लित होतं, जोरात चालते सगळे, आपलं स्पीड वाढतो अभ्यासाचा. म्हणून प्राईम टाईम हा सकाळी आठ ते बारा पहिला, आणि दुसरा प्राईम टाईम बारा वाजता आपण जेवण वगैरे करतो, थोडं इकडे तिकडे फिरतो. दुसरा दोन वाजेपर्यंत तुम्ही बिंदास दी एक ते दीड किंवा दीड ते दोन झोप घ्या, थोडा पेपर वाचा, झोप घ्या. झोप झाल्यानंतर दुपारी दोन ते सहा हा तुमचा दुसरा प्राईम टाईम, दुसरा प्राईम टाईम. फ्रेंड्स, हे प्राईम टाईम चांगले वापरा पोरांनो. अरे आपण तुम्ही स्प मी स्पर्धा परीक्षांच्या मुलांना सर्वात एक प्रश्न विचारत असतो, तुम्ही एम पी एस सीचा अभ्यास केल्यानंतर काय गुंतवणूक केली? कोणी म्हणते फीसची केली, कोणी म्हणते हे केली, पण the most precious investment from your side is your time. तुमच्या आयुष्यातले दोन तीन वर्ष, त्या दोन तीन वर्षामध्ये दररोज दोनदा प्राईम टाईम आपल्याला भेटतो, सकाळी आठचा, दुपारी दोन नंतरचा. तो प्राईम टाईम चांगला वापरा. का? अभ्यास ही एक साधना आहे, बैठक मारूनच करायला पाहिजे. साधनेचं फळ जसं प्रकाशमय मिळतं, तसंच अभ्यासाच्या साधनेनं सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये यशाचा लख प्रकाश पडतो. या यशाच्या लख प्रकाशासाठी राजमुद्रा अकॅडमीच्या सगळ्या टीमकडून मी manohar bhole तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. परत पुढचा टॉपिक घेऊन आपण परत भेटूया. जाण्याच्या अगोदर एक मुद्दा, आपले सगळे जे महत्त्वाचे प्लॅटफॉर्म्स आहेत तेवढे सबस्क्राईब करायचे. तर बाय बाय.